श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तो म्हणजे चेहऱ्यावरील काळे डाग जाण्यासाठी आयुर्वेदिक उपाय. एका ताईंची कमेंट होती की काळे डाग यावर पण उपाय सांगा. तर पिंपल्स झाले की पिंपल्स तर बरे होतात, पण त्यावर राहिलेले डाग तसेच राहतात. तर आपण काळे डाग घालवण्यासाठी काही साधे व सोपे उपाय बघणार आहोत. सगळ्यात पहिलं, जर तुम्हाला पिंपल्स असतील तर ते नखाने फोडू नका. नखाने फोडल्यानंतर इन्फेक्शन होतं आणि त्या जागेवर डाग राहतात. पिंपल्स जागेवर जर बसले ट्रीटमेंट किंवा लेपांनी तर डाग राहत नाही. तर आवर्जून लक्षात ठेवा, नखांनी पिंपल्स फोडू नये. तर घरातील सोपा उपाय म्हणजे काय, नॅचरल कोरफडीचा गर ताजा ताजा तुम्ही जर चेहऱ्याला लेप म्हणून लावला आणि एक साधारणपणे लेप म्हणून लावला आणि एक साधारणपणे अर्धा तास ठेवला व त्यानंतर चेहरा धुवून टाकला तर चेहऱ्यावरचे काळे डाग कमी व्हायला खूप चांगली मदत होती. कोरफडीबरोबरच पिकलेल्या पपईचा गर 10-15 मिनिटं आपण चेहऱ्यावर लावून ठेवावा व त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून तीळ तेलाचा किंवा खोबरेल तेलाचा हलकासा मसाज करावा आणि 10-15 मिनिटांनंतर ते देखील साध्या पाण्याने धुवून टाकावं. त्याने चेहऱ्याचे डाग खूप लवकर कमी होतात. त्वचा जर कोरडी असेल, जर पिंपल्सचे डाग पडले असतील तर 2 चमचे नारळाच्या तेलात पाव चमचा आल्याचा रस म्हणजे 10-12 थेंब आल्याचा रस टाकावा. त्याचा चेहऱ्याला हलकासा मसाज करावा. मसाज केल्यानंतर 15-20 मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवावा. याने सुद्धा काळे डाग खूप लवकर कमी होतात. अजून एक सोपा उपाय म्हणजे मसूर डाळीचं पीठ करून घ्यावं. ते चेहरा जर तेलकट असेल तर पाण्यातून लेप करा व जर चेहरा कोरडा असेल तर लेप दुधातून तयार करा. हा लेप साधारण 10-15 मिनिटं चेहऱ्यावर लावावा, म्हणजे चेहऱ्यावर लावून 10 ते 15 मिनिटं ठेवावा व नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. हा उपाय आठवड्यातून 2-3 वेळा करावा. त्याचबरोबर मसूर डाळीचं पीठ व दही याचाही लेप करून तोही तुम्ही चेहऱ्याला लावू शकतात. हा लेप सुद्धा तुम्ही 10 ते 15 मिनिटं चेहऱ्यावर ठेवायचा आहे व त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर याने पण खूपच लवकर डाग कमी होतात व चेहऱ्याला एक वेगळ्या प्रकारची चमकही येते. आपण जे बदाम खातो ते पाण्यात किंवा दुधात उकळून पिंपल्सचे डाग जिथे आहेत त्या जागेवर जर आपण हे बदाम पाण्यात किंवा दुधात उकळवून लावले तर त्याने सुद्धा हे काळे डाग आहे ते निघून जातात व चेहऱ्याची चमक सुद्धा वाढते. नंतर आहे कुंकुमादी तेल जे की बाजारात मिळतं, त्याचेही 2-3 थेंब बोटावर घेऊन हलकासा मसाज करावा, याने सुद्धा काळे डाग लवकर निघून जातात. जर जाड पिंपल्स असतील तुमच्या चेहऱ्यावर व त्याचे डाग पडले असतील तर त्या जागी फक्त मध जरी लावलं तरी खूप फरक पडेल. मग डाग जाईपर्यंत मध लावायचा आहे, त्यानंतर मध नाही लावलं तरी चालेल. अजून एक उपाय म्हणजे जायफळ जे आहे ते दुधात उकळवून डाग आहे त्या जागी लावायचा आहे, त्यानेही खूप लवकर फायदा होतो. त्यानंतर अजून एक उपाय म्हणजे रात्री झोपताना मोहरी तेलाचा मसाज तुम्ही चेहऱ्यावर करू शकता, त्यानेही तुम्हाला खूप फरक जाणवेल. अजून एक उपाय सांगायचा झाला तर 4 चमचे बटाट्याचा रस घ्यायचा आहे व त्या रसात 1 चमचा हिरव्या मुगाच्या डाळीचे पीठ, लक्षात घ्या हिरव्या मुगाच्या डाळीचे पीठ घ्यायचं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे व तो लेप 10 ते 15 मिनिटं चेहऱ्याला लावून ठेवायचा आहे व त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. असं तुम्हाला हप्त्यातून 3 दिवस हा उपाय करायचा आहे. तर आपण आता काळ्या डागांवर बरेच उपाय पाहिले आहेत, पण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला हे उपाय तर करायचेच आहेत, पण त्याचबरोबर तुम्हाला पुरेसा असा रसरशीत आहार पण घ्यायचा आहे व ते तितकंच महत्त्वाचं आहे. डाग जाण्यासाठी चेहऱ्यामध्ये रसरशीतपणा व त्याचबरोबर शरीरातही रसरशीतपणा यावा लागतो. मग त्यासाठी पाणी पुरेसं प्यावं लागतं. साधारणपणे आपण 1.5 लिटर पाणी पित असलो तर त्या जागी 2 ते 2.5 लिटर पाणी रोज प्यावं लागतं. जागरण पूर्णपणे थांबवावं लागतं. शांत झोप झाली तर डाग लवकर बरे होतात. त्याचबरोबर व्यायाम करावा. निदान घाम येईल एवढा जर तुम्ही व्यायाम केला तर चेहऱ्याचे जे टॉक्झिन्स आहे ते लवकर निघून गेले. निदान घाम येईल एवढा तरी व्यायाम करावा. जर चेहऱ्याचे टॉक्झिन्स लवकर निघून गेले नाहीत तर त्याला हिलिंग प्रोसेसला वेळ मिळत नाही आणि हिलिंग प्रोसेस लवकर झाली तर डाग पटकन कमी होतात. म्हणून लेपाबरोबरच व्यायाम चांगला आणि जागरण कमी हे 2 उपाय केले तर काळे डाग खूप लवकर कमी होतात.
तर व्हिडिओत सांगितलेले उपाय, त्याचबरोबर पाणी जास्त पिणे, योग्य आहार घेणे, व्यायाम करणे व पुरेशी झोप घेणे यांचा जर तुम्ही अवलंब केला तर तुम्ही स्वतःच फरक बघा व कमेंटद्वारे सांगा. वरील उपायांपैकी जो तुम्हाला शक्य असेल तेवढेच एक किंवा दोन उपाय केले तरी तुम्हाला खूप फरक जाणवेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.